पाठवणार आहे आणि त्या ठिकाणी रिक्वेस्ट केली जाणार आहे की आता वाद ठेवू नका, लोकसभा संपली आणि म्हणून आपल्याला हे केलं पाहिजे, आपल्याला ते केलं पाहिजे. तर साहेब, या ठिकाणी आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची एक वाक्यता झालेली आहे का भविष्यामध्ये जो उमेदवार विधानसभेचा दिला जाईल तो आघाडीमध्ये ज्यांनी लोकसभेत निष्ठावंतांनी ज्यांनी काम केलंय याच्यातलाच उमेदवार दिला गेला पाहिजे, अन्यथा बाहेरून आयात केलेल्या उमेदवाराला आघाडीमध्ये स्थान देऊ नये अशी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला एक विनंती केलेली आहे. निश्चितपणे भविष्यामध्ये आपण याचा विचार करून आपण या ठिकाणी नेते म्हणून आघाडीचे श्रेष्ठींशी बोलून ह्या तालुक्याला आघाडी एकसंघ ठेवायला निश्चितपणे आपण भाग पाडाल. आज आपल्यावरती नुसती खासदारकी नाही तर जेव्हा महाराष्ट्रामध्ये पक्ष फुटी झाल्या आणि त्याच्यानंतर त्या प्रथम हे पद किती महत्वाचं आहे.